माझी लाडकी बहीण योजनेमध्ये खूप मोठा असा निर्णय आलेला आहे मित्रांनो. खूप चांगली update आलेली आहे मित्रांनो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे खरंच स्वागतोत्सुक आहे मित्रांनो आणि सर्वांसाठी चांगला आणि हितकर असा निर्णय आहे मित्रांनो. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. ज्या महिलांचे फॉर्म चुकलेले होते, ज्यांच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी होत्या आणि जे फॉर्म भरू नाही शकले त्यांच्यासाठी सुद्धा हा update चांगलेली आहे, आलेली आहे मित्रांनो. जर ज्या महिलांना 3000 रुपये आलेले आहेत ज्यांच्या खात्यामध्ये, ते 2 महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत मित्रांनो. आणि ज्या महिलांचे फॉर्म चुकले असतील किंवा त्यांच्या जे आधार कार्डमध्ये काही त्रुटी असेल किंवा लिंक झालेले नसेल बँकेशी आधार कार्ड, तर अशा महिलांसाठीही हा निर्णय योग्य आहे आणि खरंच खूप चांगला निर्णय आहे मित्रांनो. तर आता तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या महिलांचे फॉर्म अजून भरणं चालू आहेत आणि ज्यांचे जे काही फॉर्म चुकले असतील त्यांनी ते व्यवस्थित करून डबल त्यांनी फॉर्म भरायचा आहे आणि ज्यांचे फॉर्म भरणं सुरू असतील त्यांना पण पैसे मिळतील मित्रांनो. आणि ज्यांचे ज्यांचे पैसे आलेले आहेत 3000 रुपये त्यांचे तर आले, त्यांचं खुशखबरी आहेच, पण ज्यांचे आले नाहीत त्यांनासुद्धा एक मोठी खुशखबरी सरकारने दिलेली आहे मित्रांनो. तर आता जे फॉर्म भरत असतील त्यांना 3 महिन्याचे एकखट्टा पैसे मिळणार आहेत मित्रांनो. मतलब म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्यांचे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत मित्रांनो. असे 4500 रुपये टोटल 4500 रुपये त्यांना मिळणार आहेत मित्रांनो. अशी एक खुशखबरी आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही जर 3000 तुमच्या खात्यात आले नसतील तर तुम्ही घाबरू नये, ते पण येतील. आणि आता पुढच्या महिन्याची जी किस्त येणार आहे, जे पुढच्या महिन्याचे जे असणार आहेत 1500 रुपये, ते सुद्धा त्याचाच लागोपाठ येतील, त्यांच्याच सोबत येतील. म्हणजे टोटली जे सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांना ऑगस्टचे आणि जुलैचे असे तिन्ही महिन्याचे मिळून सप्टेंबरमध्ये 4500 रुपये टोटली येणार आहेत मित्रांनो. तर घाबरू नका, तुमचे जे कागदपत्र व्यवस्थित नसेल तर ते करून घ्या, लिंक नसेल तर अपडेटेड नसेल काही कागदपत्र, KYC नसेल तर सर्व करून घ्या मित्रांनो. आणि फॉर्म नवीन भरणारे असतील तर त्यांनाही ही खुशखबरी आहे मित्रांनो, त्यांनीसुद्धा फॉर्म भरावे आणि त्यांची एक मुस्त किस्त त्यांना मिळेल मित्रांनो 4500 रुपये, मतलब 4500 रुपये त्यांना मिळणार आहेत. तर अशी ही खूप मोठी update आज निर्णय सरकारने घेतलेला आहे, त्यांना पूर्ण घेते. आणि ज्यांचे 3000 रुपये आलेले आहेत त्यांना तर दर महिन्याला 1500 1500 येणार आहेतच, पण ज्यांचे फॉर्म भरण्याचे राहिले आहेत आणि जे भरत आहेत त्यांनासुद्धा आता तिन्ही महिन्यांचे त्यांचे ज्यावेळेस approval होणार आहे त्यांचे तिन्ही महिन्याचे पैसे एकदमच त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत मित्रांनो. 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये टोटली येणार आहेत मित्रांनो. तर अशी हे update आहे मित्रांनो. अशी update घेण्यासाठी आणि असेच update आमच्या चॅनलवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, नमस्कार.